माझं नाव सौरभ घाटे, Nexa कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण हरपळवाडी या गावात आलेलो आहोत. शेतकऱ्यांनी आपले Nexa कंपनीचे उत्पादन त्यांच्या शेवंतीच्या प्लॉटला वापरलेले आहे. तर आलेला रिझल्ट त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्ते, तुमचं नाव सांगा,
नमस्ते. शंकर काळभोर, मुक्काम हरपवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 8329264314.
Nexa कंपनीचं कुठलं उत्पादन वापरलेलं तुम्ही?
आपण 4247 आता वापरलेला आहे.
हां,
4247 वापरल्यामुळे आपल्याला फुटव्याची परत फुलकळी, परत आपल्याला ग्रोथ चांगली आली, काळोखी आली, त्यामुळे आपल्याला चांगला फरक जाणवलेला आहे. त्यामुळे 4247 ग्रेड चांगलीच आहे आणि Nexa कंपनीच्या ग्रेड ह्या चांगल्याच आहेत त्याच्यात. त्यामुळे पण 4247चा भरपूर रिझल्ट आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, एक वेळ त्यांनी वापरून बघावं का तर मी आता बघतोय का तर तुम्ही बघितलेले आहे आता का तर Nexa कंपनी एकमेव अशी ग्रेड आहे की चांगली, इतर ठिकाणी पैसा खर्च करण्यापेक्षा ही Nexa कंपनी चांगलीच आहे, त्यामुळे ती ग्रेड वापरावी. मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो की Nexa कंपनी तुम्ही वापरा, बघा रिझल्ट काय आहे ते.
धन्यवाद.